मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही रात्री ही एक वस्तू जवळ ठेवून झोपताय आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला काही चमत्कारिक जाणवेल कसं वाटतं हे ऐकल्यावर? हो, अगदी असंच होणार आहे तुमच्यासोबत. फक्त हे करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे swamiaai Premium Art या आमच्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्याला नेहमी असं वाटतं की दिवस छान जावा, घरात सकारात्मक ऊर्जा भरून राहावी, पण कितीही प्रयत्न केले तरी काहीतरी कमी पडतं. आज मी तुम्हाला एक छोटं वास्तुरहस्य सांगणार आहे. रात्री झोपताना जर तुम्ही ही गोष्ट सोबत ठेवलात तर सकाळी उठल्यावर तुमचं जीवन बदललेलं दिसेल. वास्तू आणि झोपेचं नातं. वास्तुशास्त्रानुसार आपलं घर आणि आपलं मन एकमेकांशी जोडलेलं आहे. झोपताना आपली ऊर्जा खूप नाजूक होते. जर त्यावेळी नकारात्मक कंपनं जवळ असतील तर सकाळचं वातावरण जड वाटतं. पण जर आपण योग्य वस्तू सोबत ठेवल्या तर सकाळी ती ऊर्जा आपल्याला चमत्कारासारखी वाटते. चला तर बघूया कोणत्या चार वस्तू आहे ज्यापैकी एक वस्तू सोबत ठेवून झोपल्यावर तुमच्या जीवनात बदल दिसायला सुरू होईल. श्री स्वामी समर्थ. काय ठेवावं? पहिलं, श्रीफळ किंवा लिंबू, यामुळे वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो. दुसरं, धनाची पेटी. तांब्याच्या डबीत थोडेसे नाणे किंवा चांदीचा नाणं रात्री झोपताना डोळ्याजवळ ठेवली तर धनलाभ आणि समृद्धी वाढते. तिसरं, पाणी भरलेलं तांब्याचं भांडं पलंगाच्या जवळ जमिनीवर ठेवा. हे पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. सकाळी हे पाणी झाडाला घालावं. चौथं, तुळशीचं पान किंवा छोटा तुळशीचा डहाळा. तुळशी घरातील नकारात्मकता दूर करते. पलंगाजवळ ठेवला तर वातावरण शुद्ध राहतं. किंवा लसूणची एक पाकळी. लसूण नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. उशीखाली किंवा बेडच्या बाजूला लसूणची एक पाकळी ठेवली तर तुमच्या झोपेतील अडथळे दूर होतात आणि गाढ झोप लागते. मोठे मीठ, सैंधव मीठ एका छोट्या वाटीत. मीठ नकारात्मकता शोषून घेते. तुम्ही एका छोट्या वाटीत थोडे मीठ भरून ते बेडच्या खाली ठेवू शकता. सकाळी उठल्यावर ते मीठ फ्लश करून टाकावे. कापूर. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या खोलीत कापूर जाळल्यास वातावरण शुद्ध होते. तसेच रात्री तुमच्या उशीखाली कापराची एक वडी ठेवल्यास शांत झोप लागते आणि वाईट स्वप्न पडत नाहीत. हे का करावं? हे उपाय केल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचं कवच तयार होतं. आपण दिवसभर अनेक नकारात्मक गोष्टींना सामोरे जातो, ज्यामुळे आपल्या आजूबाजूला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा जमा होते. हे उपाय केल्यामुळे रात्री झोपताना तुमच्या भोवती एक सकारात्मक ऊर्जा कवच तयार होतं, जे तुम्हाला बाहेरील नकारात्मक प्रभावापासून वाचवतं. तणाव आणि चिंता कमी होते. तुळशीची शुद्धता, पाण्याची शांतता आणि इतर वस्तूंमुळे निर्माण होणारी सकारात्मकता तुमच्या मनाला शांत करते. यामुळे तुमच्या मनातील तणाव, चिंता आणि भीती कमी होते. परिणामी तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागते, अखंडित झोप लागते. हे उपाय केल्याने तुमच्या झोपेतील अडथळे दूर होतात, ज्यामुळे तुम्हाला रात्री अचानक जाग येत नाही. अखंडित झोप घेतल्याने तुमचं मन आणि शरीर दोन्ही पूर्णपणे ताजेतवाने होतं. सकारात्मक विचारांची वाढ होते. जेव्हा तुमचं मन शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं, तेव्हा तुमचे विचारही सकारात्मक होतात. यामुळे तुम्हाला सकाळी उठल्यावर प्रत्येक काम अधिक उत्साहाने करण्याची प्रेरणा मिळते. घरात आनंद आणि शांतता टिकते. रात्रीची चांगली झोप आणि सकारात्मक ऊर्जेमुळे सकाळी तुमचं वागणं शांत आणि आनंदी असतं. याचा परिणाम तुमच्या घरातील सदस्यांवर होतो आणि घरातले वाद किंवा तणावाचे प्रसंग कमी होतात. थोडक्यात, जिथे रात्री तुम्ही स्वतःची काळजी घेता तिथे सकाळी चमत्कार घडतात. यामुळेच बऱ्याच लोकांनी हे उपाय केल्यावर त्यांची झोप गाढ होते, अनपेक्षित धनलाभ होतो आणि घरातले वादही कमी होतात. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.